लग्नाच्या 28 वर्षानंतर बायकोला नवऱ्याने विचारले की त्याच्या मुलाचा बाप कोण आहे अन मग. समीर आज दुपारी त्याच्या कॅबिनमध्ये काम करत असताना अचानक चक्कर येऊन पडला होता. ऑफिसमधील एक कर्मचारी त्याच्याकडे काम आहे म्हणून गेला आणि समीर त्याला जमिनीवर बेशुद्ध पडलेला दिसला. त्याने बाहेर येऊन आरडाओरडा केला. त्याचे डॅड म्हणजेच रघुनाथ लगेच पळत आले. त्यांनी लगेच ॲम्ब्युलन्स मागवली आणि समीरला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. समीर सरपोतदार रघुनाथ सरपोतदारांचा एकुलता एक मुलगा. रघुनाथ सरपोतदार म्हणजे एक बडी आसामी. नगरचे प्रसिद्ध बिल्डर. गर्भश्रीमंत माणूस. त्यांना एकच मुलगा, तो म्हणजे समीर. तो त्यांचा जीव की प्राण होता. रघुनाथ, त्यांची पत्नी पल्लवी आणि समीर असं छान त्रिकोणी कुटुंब. रघुनाथ आणि पल्लवी दिसायला अगदी सामान्य रूप रंगाचे. पल्लवी गव्हाळ रंगाची तर रघुनाथराव सावळ्या रंगाचे. पण समीर गोरागोमटा, घाऱ्या डोळ्याचा आणि कुरळ्या केसाचा धिप्पाड आकर्षक तरुण. लोक अनेकदा रघुनाथ आणि पल्लवीला म्हणायचे की समीर तुमचा मुलगा आहे असं वाटत नाही. समीर दिसायला जितका सुंदर तितकाच हुशारही होता. तो लंडनमधून MBA करून आला होता आणि 2 वर्षापूर्वीच रघुनाथांबरोबर बिझनेस सांभाळू लागला होता. त्याने बिझनेस जॉईन केल्यापासून रघुनाथांना फक्त फायदाच फायदा झाला होता. आता रघुनाथ आणि पल्लवी त्याच्या लग्नाचा विचार करत होते. पण 28 वर्षाचा समीर आज अचानक असा बेशुद्ध पडला होता. नगरच्या एका मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये त्याला नेण्यात आले. पल्लवीलाही फोन करून त्यांच्या एका कर्मचाऱ्याने हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतले. पल्लवीही घाबरून हॉस्पिटलमध्ये आली तर रघुनाथ ICUच्या बाहेर उभे असलेले पल्लवीने पाहिले व त्यांच्या जवळ जाऊन त्या काळजीने बोलू लागल्या. पल्लवी, काय झालं आपल्या समीरला? त्यांनी विचारले. रघुनाथ, अजून डॉक्टर तपासत आहेत. त्यांनी काहीच सांगितले नाही अजून, ते म्हणाले. तोपर्यंत डॉक्टर बाहेर आले. पल्लवी आणि रघुनाथ त्यांच्या जवळ गेले. रघुनाथांनी काळजीने डॉक्टरांना विचारले. रघुनाथ, काय झालंय डॉक्टर माझ्या मुलाला? त्यांनी विचारले. डॉक्टर, उद्यापर्यंत आपल्याला कळेल. आम्ही काही टेस्ट केल्या आहेत. त्याचे रिपोर्ट उद्यापर्यंत येतील. तोपर्यंत मीही काहीच सांगू शकत नाही. समीर शुद्धीवर आला आहे. तुम्ही भेटू शकता त्याला, ते म्हणाले आणि निघून गेले. पल्लवी आणि रघुनाथ दोघे जाऊन समीरला भेटले. दोघेही रात्रभर ICU बाहेर बसून होते. दोघांचाही जीव थाऱ्यावर नव्हता. रघुनाथ तर खूपच काळजीत दिसत होते. उलट पल्लवीनेच त्यांना धीर दिला. दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता समीरचे सगळे रिपोर्ट आले.
आणि डॉक्टरांनी पल्लवी आणि रघुनाथांना बोलावून घेतले. दोघेही डॉक्टरच्या केबिनमध्ये गेले. डॉक्टर खूपच गंभीर दिसत होते. त्यामुळे दोघांनाही अंदाज आला होता की समीरला काहीतरी गंभीर झाले आहे. रघुनाथांनी आवंढा गिळतच डॉक्टरांना विचारले. रघुनाथ, डॉक्टर, माझ्या समीरला काय झाले आहे? डॉक्टर, आज समीरचे सगळे रिपोर्ट आले आहेत आणि खरं तर रिपोर्ट चिंताजनक आहेत. समीरचे हिमोग्लोबिन खूपच कमी झाले आहे. म्हणजे अगदी 5 ग्रॅमवर आले आहे. म्हणून त्याला चक्कर आली आणि तो बेशुद्ध झाला. सुरुवातीला त्याला ॲनिमिया झाला असेल असे वाटले. पण आहार विहार सगळं व्यवस्थित असताना समीरला ॲनिमिया कसा झाला हा प्रश्न मला पडला. म्हणून मग माझ्या एका मित्राशी मी सल्लामसलत केली. त्याला थॅलेसिमिया झाला असण्याच्या शक्यतेपर्यंत पोहोचलो आणि दुर्दैवाने आमचा संशय खरा ठरला. ते गंभीरपणे बोलत होते. पल्लवी, म्हणजे नेमकं समीरला काय झालंय डॉक्टर? तिने धीर करून विचारले. डॉक्टर, थैलेसिमिया एक प्रकारचा रक्ताचा विकार आहे, ज्यामुळे मानवी शरीरात फक्त रक्तनिर्मिती व्यवस्थित होत नाही आणि वारंवार पेशंटला रक्त चढवावे लागते. त्यावर कायमस्वरूपी इलाज आहे. ते गंभीरपणे बोलत होते. रघुनाथ, मग सुरू करा इलाज डॉक्टर. मी माझ्या मुलासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करू शकतो. ते डोळ्यात पाणी आणून म्हणाले. डॉक्टर, सरपोतदार, अहो इतकं सोपं नाही ते. त्यासाठी बोनमॅरो ट्रान्सप्लांट करावे लागेल आणि त्यासाठी समीरचे बायोलॉजिकल म्हणजे अगदी रक्तातल्या नात्याच्या लोकांचा बोनमॅरो हवा. समीरला भाऊ बहीण नाहीत. आपण तुमच्या दोघांचे बोनमॅरो मॅच होतात का पाहू. आणि हो, तुम्हाला पुढच्या ट्रीटमेंटसाठी मुंबईला जावे लागेल. मी माझ्या ओळखीतील एका डॉक्टरचा रेफरन्स देतो आणि फोन करून ही सांगतो सगळं. तत्पूर्वी आपण तुमचे बोनमॅरो मॅच होतात का ते पाहू. ते म्हणाले. हे ऐकून दोघेही डॉक्टरच्या केबिनमधून बाहेर पडले. दोघेही स्तब्ध आणि निशब्द होते. वरून पल्लवी आणि रघुनाथ शांत वाटत असले तरी दोघांच्याही मनात अनेक वादळे आणि वैचारिक आंदोलने उठत होती. दोघांच्याही मनात भीती होती की 29 वर्षांपासून इतक्या निगुतीने आणि काडी काडी गोळा करून बांधलेले हे सुंदर घरटे या एका वादळाने कोलमडून पडले की काय? असे कोणते वादळ होते ते, ज्याची भीती मात्र दोघांनाही वाटत होती.
एकतर त्यांच्या लाडक्या समीरचा जीव धोक्यात होता आणि दुसरे म्हणजे हे घोंघावणारे वादळ. दोघेही शांतच होते, पण फक्त वरून. रघुनाथ आणि पल्लवीचे बोनमॅरो मॅच होतात का हे पाहण्यासाठी दोघांची टेस्ट करण्यात आली. साधारणपणे या टेस्टचे रिपोर्ट मिळायला एक आठवडा लागतो, पण डॉक्टरांनी त्यांचे रिपोर्ट 4 दिवसात येतील अशी व्यवस्था केली. हे 4 दिवस दोघांनीही एखाद्या वादळात भरकटलेल्या नौकेसारखे काढले. रघुनाथ आणि पल्लवीच्या मनाची वेगळीच घालमेल चालली होती. नाही म्हणायला ते समीर समोर अगदी सरळ सामान्य आहे असे वागत होते. त्याच काळात समीरला ब्लड चढवण्यात आले. त्यामुळे त्याला आता बरे वाटत होते आणि रोगाचीही नुकतीच सुरुवात होती, त्यामुळेही त्याची प्रकृती ठीक होती. पाचव्या दिवशी डॉक्टरांनी संध्याकाळी 8 वाजता दोघांनाही बोलावून घेतले. दोघेही डॉक्टरच्या केबिनमध्ये भीतीभीतीतच गेले. डॉक्टरांनी त्यांना बसायला सांगितले आणि ते बोलू लागले. डॉक्टर: मिस्टर आणि मिसेस सरपोतदार, बातमी चांगली नाही. तुमच्या दोघांचेही बोनमॅरो समीरशी मॅच होत नाही. खरं तर दोघांपैकी एकाचे बोनमॅरो मॅच व्हायला हवं होते, पण तो होत नाही. होतं असे रेअर केसेसमध्ये. आपल्याला आता डोनर शोधावा लागेल, पण तोही लवकरात लवकर. मी तुमची मुंबईत हॉस्पिटलमध्ये व्यवस्था करतो, पण डोनरसाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील, ते गंभीर होत म्हणाले. हे ऐकून दोघेही स्तब्ध होते, पण दोघांच्याही डोळ्यात अश्रुधारा वाहत होत्या. डॉक्टरांना त्यांना काय समजावे कळत नव्हते. पल्लवी शांतच होती, पण तिच्या डोळ्यात आता वेगळीच भीती दिसत होती. रघुनाथने मनात काहीतरी विचार केला. चेहरा रुमालाने पुसला आणि पल्लवीचा हात धरून त्याने तिला फरफटतच हॉस्पिटलमधून बाहेर नेले आणि कारमध्ये बसवले आणि तो स्वतः ड्रायव्हर सीटवर बसला. तो गाडी स्टार्ट करणार तर पल्लवी त्याला रडतच म्हणाली. पल्लवी: अहो आपण कुठे निघालो आहोत? समूची जेवणाची वेळ झाली आहे. कमीत कमी त्याला सांगून तरी. ती पुढे बोलणार तर रघुनाथने तिच्याकडे जळजळीत नेत्र कटाक्ष टाकला आणि तिने आवंढ्याबरोबर शब्दही गिळले आणि ती शांत बसून राहिली. रघुनाथने त्यांच्याच बंगल्यासमोर गाडी पार्क केली आणि तो पल्लवीला घेऊन घरात शिरला. पल्लवी मात्र आतून पूर्णपणे हादरली होती. त्याने पल्लवीला समोर उभे केले आणि अगदी शांतपणे तो म्हणाला. रघुनाथ: पल्लवी, समीरचा बायोलॉजिकल बाप कोण आहे?
रडून काहीच होणार नाही. पल्लू, मला वाटले नव्हते की तुला हा प्रश्न आयुष्यात कधी विचारावा लागेल, पण आज प्रश्न समीरच्या जीवाचा आहे आणि माझा मुलगा माझा जीव आहे. त्याला काही झालेले मला सहन नाही होणार, जरी मी त्याचा बायोलॉजिकल बाप नसलो तरी. ते पुढे बोलणार तर पल्लवी मध्येच बोलू लागली. पल्लवी, म्हणजे तुम्हाला माहीत होते की समीर तुमचा मुलगा नाही, तरी तुम्ही माझा आणि त्याचा स्वीकार केला? मला एकही शब्द न बोलता विचारता ती आश्चर्याने म्हणाली. रघुनाथ, हो मला माहीत होतं हे. तू प्रेग्नेंट आहे हे ज्या दिवशी कळले त्याच दिवसापासून, ते अगदी शांतपणे म्हणाले. पल्लवी, पण कसे काय माहीत होते तुम्हाला हे? म्हणजे त्यावेळी गर्भ किती महिन्याचा आहे हे फक्त गर्भवती बाईच सांगू शकत होती, कारण सोनोग्राफीची सोय इतकी नव्हती आणि आपण ती करूनही घेतली नाही. मग तुम्हाला समजले हे आणि मी तुमची इतकी मोठी फसवणूक केली हे समजूनही तुम्ही शांत का राहिलात? ती आश्चर्याने विचारत होती. रघुनाथ, हो सगळं सांगतो, तू आधी बस इथे. असं म्हणून त्याने तिला सोफ्यावर बसवले आणि बोलू लागले. तुला आठवतं का जेव्हा तू प्रेग्नेंट आहे म्हणून माईने मला फोन करून ऑफिसमध्ये कळवलं त्या दिवशी मी रात्री घरी आलोच नाही, दुसऱ्या दिवशी आलो. तिने नुसती होकारार्थी मान हलवली. तुला माहीत आहे की मी घटस्फोटित होतो आणि तू माझी दुसरी पत्नी आहेस. संगीता माझी पहिली पत्नी होती. लग्नाला 5 वर्ष झाली तरी आम्हाला मूल होत नव्हते. मग डॉक्टरकडे गेलो. तिच्या आणि माझ्या सगळ्या टेस्ट केल्या तर संगीता आई होऊ शकत होती. तिच्यात कोणताच दोष नव्हता, तर दोष माझ्यात होता. मी कधीच बाप होऊ शकत नव्हतो, कारण मी पुरुष होतो तरी माझ्यामध्ये शुक्राणूचे प्रमाण नगण्य होते. संगीताला मात्र मूल हवे होते आणि ती श्रीमंत घरातील असल्यामुळे आणि पुढारलेल्या विचाराची असल्याने तिने कोणताही कांगावा न करता मला घटस्फोट मागितला आणि मीही निमूटपणे दिला. पण माझे माई अण्णा माझा मोडलेला संसार पाहू शकत नव्हते, म्हणून त्यांनी मला दुसरे लग्न करण्याचा तगादा लावला. मला मात्र दुसरे लग्न करण्याची इच्छा नव्हती. त्यातच अण्णा आजारी पडले आणि त्यांनी मला त्यांची शेवटची इच्छा मी दुसरे लग्न करावे अशी आहे म्हणून सांगितले आणि मला त्यांचे मन मोडवले नाही. मी तयार झालो, पण आपण कोणाला तरी फसवणार हा विचार मला मनातल्या मनात खात होता. त्यातच तुझे स्थळ मला सांगून आले आणि तू माईला आवडलीस. कधी कधी काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध दुसऱ्याच्या सुखासाठी कराव्या लागतात. तू माझी अर्धांगिनी झालीस. मी मात्र आतून खचत चाललो होतो. एक मुलगा आणि पती म्हणून सगळी कर्तव्य पार पाडत होतो. पण मनात तुला फसवल्याची अपराधी भावना होती. लग्न झाल्यावर 2च महिन्यात तुला एक दिवस चक्कर आली आणि माई तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली आणि तू प्रेग्नेंट असल्याची वार्ता माईने मला दिली. हे ऐकून मला खरं तर तुझा खूप राग आला. तू माझी फसवणूक केली ही भावना मनात होती. पण माझे दुसरे मन म्हणत होते की तू ही पल्लवीला फसवले आहेस, की तू तर तिला सत्य कुठे सांगितलं की तू बाप होऊ शकत नाहीस. रात्रभर मी याच द्वंद्वीत होतो. मग असा विचार केला की जे सुख मला आयुष्यात कधीच मिळणार नव्हते ते तुझ्या रूपाने, अर्थातच तुझ्या बाळाच्या रूपाने माझ्याकडे चालून आले आहे. तुझ्या गर्भातले मूल शेवटी माझेच नाव लावणार आणि माझाच वंश चालवणार. मग तो अंश कोणाचा का असेना. आणि मी काहीच बोललो नाही. उलट दुसऱ्या दिवशी पेढे घेऊन आनंदाने घरी आलो. मी घटस्फोटित आहे, पण घटस्फोट का झाला हे न सांगता तुला अर्धसत्य सांगितले आणि तूही आई होणार आहेस हे सांगितलंस, पण कोणाच्या बाळाचे हे न सांगता मला अर्धसत्य सांगितलंस आणि याच अर्धसत्यावर आपला आज सत्यातला पूर्ण संसार फुलला आहे. पल्लवी ते बोलून शांत झाली. पल्लवी, खरं तर तुम्ही मला तेव्हाच हाकलून देऊ शकत होता, मी तुम्हाला फसवलं म्हणून, पण तुम्ही तसं काहीच केलं नाही. उलट मला प्रेम, मान, सन्मान आणि माझ्या मुलाला तुमचं नाव दिलं. मी तुमची आयुष्यभर ऋणी राहीन, ती हात जोडून म्हणाली. रघुनाथ, असं बोलून तू मला परकं करत आहेस. खरं तर मीच तुझे आभार मानले पाहिजेत, कारण तू मला माझ्या नशिबात नसणारे बाप होण्याचे सुख the less. मी जेव्हा समीरला पहिल्यांदा या हातात घेतलं ना, त्याचा बाप तेव्हाच झालो. त्याच्या हसण्यात रडण्यात हरवून गेलो. जेव्हा लोक मला म्हणतात ना की समीर तुमचा मुलगा आहे वाटत नाही, तेव्हा मला राग नाही येत, तर अभिमान वाटतो की इतका देखणा माझा मुलगा आहे आणि तो नुसता देखणाच नाही तर कर्तृत्ववान आहे. तुला कल्पना नाही पल्लवी की त्याने 2 वर्षात आपला बिझनेस कुठल्या कुठे नेऊन ठेवलाय. खरं तर मीच तुझे आभार मानले पाहिजेत असा मुलगा मला दिल्याबद्दल. आणि ज्या माणसाने तुला फसवून सोडले ना, त्याची कीव वाटते मला. तो खूप मोठ्या सुखावला मुकावला आहे, पण आता त्याला आपल्याला शोधावं लागेल आपल्या समीरसाठी, ते म्हणाले. पल्लवी, नाही हो, त्याने मला नाही फसवलं. त्याचा खूप जीव होता माझ्यावर. उलट त्याला जर कळले असते की मी आई होणार आहे तर त्याने आकाश पाताळ एक करून माझ्याशी लग्न केले असते, त्या म्हणाल्या. रघुनाथ, म्हणजे काय म्हणायचंय काय? त्यांनी आश्चर्याने विचारले.
पल्लवी: मला त्याने नाही तर माझ्याच रक्ताच्या नात्यांनी फसवलंय. म्हणून तर मी तुमच्या घरात लग्न होऊन आले. मात्र माझ्या माहेरचा उंबरा पुन्हा ओलांडला नाही आणि सुदैवाने तुम्ही तशी वेळही कधी येऊ दिली नाही. मी पुण्यात 11वीला कॉलेजमध्ये गेले आणि अरण्यक अभ्यंकर माझ्याबरोबर शिकायला आला. अरण्यक गोरागोमटा, घाऱ्या डोळ्यांचा आणि धिप्पाड शरीराचा तरुण. अगदी आपला समू त्याच्यासारखाच आहे. तो कविता करायचा. त्याच्या दिसण्यामुळे आणि गुणांमुळे अनेक मुली त्याच्यावर फिदा होत्या. त्यातील मीही एक. तरी मी त्याला कधीही नजर वर करून पाहिले नाही. पण त्याची नजर माझ्यावर होती. त्याने 12वीत गेल्यावर मला प्रपोज केले आणि मी नाही म्हणायचे कारणच नव्हते. पहिल्या प्रेमाचे गुलाबी दिवस. एकमेकांबरोबर आणाभाका घेत आम्ही सिनियर कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. आता अरण्यक कवी संमेलने गाजवू लागला होता. नाटके लिहीत होता. त्याच्या घरात त्याची आई आणि तो दोघेच होतो. वर्तमानपत्रासाठी लेख, कविता लिहीत असे. त्यातून मिळणारे मानधन आणि पार्ट टाईम जॉब त्यात तो त्याचा चरितार्थ चालवत असे. त्याच्या घराची परिस्थिती तशी बेताचीच होती. या सगळ्यात आम्ही पदवीच्या पहिल्या वर्षात असताना आमची पिकनिक सिमल्याला गेली आणि आमच्या दोघात घडू नये ते घडले. आम्ही दोघेही वाहवत गेलो. तरीही माझा अरण्यकवर पूर्ण विश्वास होता. म्हणतात ना, मांजराने कितीही डोळे झाकून दूध पिले तरी लोक त्याला पाहत असतात. मी पिकनिकवरून येण्याआधीच घरी अरण्यक व माझ्याबद्दल कोणाकडून तरी कळले. घरचे जणू माझ्या येण्याची वाटच पाहत होते. मी आल्यावर आबांनी मला खूप मारले. त्यांना माझे प्रेम मान्य नव्हते. कारण जाती वेगळ्या होत्या आमच्या दोघांच्याही. मला जबरदस्तीने मावशीकडे पाठवले. नगरला कॉलेज वगैरे तर बंदच. माझा आणि अरण्यकचा संपर्क तुटला. त्यातच तुमचे स्थळ आले. पण निसर्गाने त्याची किमया दाखवली होती आणि समीर माझ्या गर्भात आला होता. मग मीही जास्त ओढेवेढे न घेता तुमच्याशी लग्नाला तयार झाले. अरण्यकला आपल्याला शोधायला वेळ लागणार नाही. कारण तो आता फिल्म इंडस्ट्रीतला एक नामांकित गीतकार आणि लेखक आहे. मागच्याच आठवड्यात त्याचा वर्तमानपत्रात इंटरव्ह्यू आला होता. तिने सगळं सांगून एक निःश्वास सोडला. रघुनाथ: असं आहे तर मग तो समीरला बोनमॅरो द्यायला तयार होईल का? त्याने विचारले. पल्लवी: होईल तयार तो. मी घेऊन येईल त्याला. ती ठामपणे म्हणाली.
तोपर्यंत रघुनाथचा फोन वाजला. हॉस्पिटलमधून नर्स बोलत होती. नर्स, सर अहो समीर सर ना जेवण करतायत ना औषध घेतायत. तुम्ही प्लीज लवकर या. रघुनाथ, हो हो आम्ही येतो, चला लवकर. पोराने हॉस्पिटल डोक्यावर घेतले आहे. ते हसून म्हणाले. रघुनाथ आणि पल्लवी हॉस्पिटलमध्ये पोहोचले तर समीर तोंड फुगवून बसला होता. पल्लवी त्याच्याजवळ जेवणाचं ताट घेऊन बसत म्हणाली. पल्लवी, काय झालंय समू इतकं चिडायला? समीर, मला एकट्याला सोडून कुठे गेला होतात तुम्ही दोघे? एकतर मला काय झालंय कुणी सांगायला तयार नाही. इथे राहून मी कंटाळलो आहे मम्मा. तो तोंड फुगवून म्हणाला. रघुनाथ, बेटा तुला काही मोठे झाले नाही. एक छोटेसे ऑपरेशन करावे लागेल. मुंबईला जाऊन त्याचीच तयारी करत होतो. उद्या आपण मुंबईला जात आहोत. तू जेव आणि औषध घेऊन झोप. आता ते प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले. समीर, ठीक आहे. पल्लवी, लहान आहेस का तू आता असं वागायला? जेव लवकर, त्या रागाने म्हणाल्या. रघुनाथ, पल्लवी, बच्चाच आहे तो माझा अजून, ते हसून म्हणाले. समीर, काय डाडा तुम्ही पण, तो असं म्हणून हसायला लागला. दुसऱ्या दिवशी दोघेही मुंबईला पोहोचले. नगरच्या डॉक्टरांनी आधीच हॉस्पिटलमध्ये सगळी व्यवस्था केली होती. पल्लवी आणि रघुनाथ दोघेही जवळच लॉजवर राहिले. समीरची व्यवस्था लावून आणि सुकतेनला त्याच्याजवळ बसवून पल्लवी नेटवर पत्ता शोधून आरण्यकच्या बंगल्यावर जायला निघाली. संध्याकाळची वेळ होती. सूर्य मावळतीकडे त्याची लालिमा पसरवत त्याच्या अस्ताकडे झुकत चालला होता. पल्लवी मात्र वेगळ्याच विवंचनेत होती. तिने रघुनाथला शब्द तर दिला होता, पण आता तिला भीती वाटत होती की आरण्यक बोनमॅरो द्यायला तयार होईल का? ती हा सगळा विचार करत होती आणि ड्रायव्हरने गाडी थांबवली. पल्लवी गाडी थांबण्याने भानावर आली. समोर आरण्यकचा बंगला होता. ती गाडीतून उतरली आणि भीतच बंगल्याच्या गेटजवळ जाऊन सिक्युरिटी गार्डला आरण्यकला निरोप द्यायला सांगितला की पल्लवी नाईक आली आहे. त्याने इंटरकॉमवरून फोन करून आरण्यकला विचारले आणि आरण्यकने त्याला पल्लवीला आत पाठवून दे असं सांगितलं. पल्लवी बंगल्यात शिरली. त्याने आणि तिने स्वप्नात रंगवलेले हुबेहूब घर होते ते. पोर्चमध्ये मोठा झोपाळा, आत हॉलमध्ये गेल्यावर वर जाणारा नागमोडी जिना आणि सुंदर असे इंटिरियर, अगदी तिच्या पसंतीच्या रंगापासून ते फर्निचरपर्यंत. ती हे सगळं आश्चर्याने पाहत होती. तर आरण्यक बार काउंटरजवळ बसून ड्रिंक घेत तिला मोठ्याने म्हणाला.
आरण्यक, या या पल्लवी नाईक. उफ, सॉरी सॉरी, मिसेस पल्लवी रघुनाथ सरपोतदार. आज इतक्या वर्षांनी माझी आठवण झाली. नाही म्हणजे तुम्ही एका करोडपती बिल्डरच्या सुविद्य पत्नी, एका तरुण मुलाच्या आई, तुम्हाला माझी आठवण कशी काय आली? छान त्रिकोणी कुटुंब आहे की तुमचं. असं पहिल्या प्रेमाला भेटायला आलात तुम्हाला शोभतं का हे? आणि तुमच्या नवऱ्याला माहीत आहे का हे? तो कडवटपणे म्हणाला. पल्लवी, हे बघ आरण्यक, मी इथे मागचं काही उकरायला नाही आले, तर तुला मदत मागायला आले आहे. आणि हो, रघुनाथला माहीत आहे की इथे आलेले. त्यांनीच मला पाठवलं आहे, ती शांतपणे म्हणाली. आरण्यक, अरे तुमच्यासारख्या करोडपती लोकांना मी काय मदत करणार? तो हसून म्हणाला. पल्लवी, हो, तूच आम्हाला मदत करू शकतोस. माझा मुलगा समीर, जो तुझाच मुलगा आहे, त्याला बोन मॅरोची गरज आहे आणि दुर्दैवाने माझा बोन मॅरो मॅच झाला नाही. पण तुझा बोन मॅरो नक्कीच मॅच होईल, कारण तू समीरचा बायोलॉजिकल बाप आहेस. हा हॉस्पिटलचा पत्ता आणि माझे कार्ड टेबलवर ठेवते, विचार कर आणि उद्या ये, ती असं म्हणाली. आरण्यक, म्हणजे तुझा आणि माझा मुलगा? तो म्हणाला. पल्लवी, हो, तुझा आणि माझा मुलगा, पण तुझा आणि त्याचा संबंध बायोलॉजिकल आहे. तो रघुनाथ सरपोतदाराचा मुलगा होता आणि राहणार आहे. खरं तर हे सत्य तुला मी कधीच सांगितले नसते आणि तुझ्या दारी मीही कधी आले नसते, पण नियतीने खेळच असा खेळला आहे की आज मी हतबल आहे म्हणून तुझ्या समोर याचक म्हणून आले आहे. आमच्या समीरचे प्राण फक्त तूच वाचवू शकतोस. मी तुझ्या समोर पदर पसरते, माझ्या मुलाचे प्राण वाचव, ती रडत म्हणाली आणि धावतच निघून गेली. हे सगळं ऐकून आरण्यक स्तब्ध होता. तो दुसऱ्या दिवशी यांत्रिकपणे हॉस्पिटलमध्ये पोचला. त्याला पाहून रघुनाथने पल्लवीला डोळ्यानेच हाच का विचारले आणि पल्लवीने डोळ्यानेच होकार दिला. आरण्यकने त्याच्याशी काहीच न बोलता काचेतूनच ICUमध्ये झोपलेल्या समीरला पाहिले आणि तो नर्सबरोबर टेस्ट करायला निघून गेला. 4 दिवसांनी आरण्यकचा आणि समीरचा बोन मॅरो मॅच होतो असे रिपोर्ट आले आणि पुढच्या 2च दिवसात समीरचे बोन मॅरो ट्रान्सप्लांट यशस्वीपणे पार पडले. आरण्यक जसा आला तसा निघूनही गेला, कोणाला काहीच न बोलता. पण तो समीरला नवीन आयुष्य मात्र देऊन गेला. समीर मात्र आनंदाने त्याचे आयुष्य जगतोय. रघुनाथ हा त्याचा वडील आहे असे समजून, त्याच्याही नकळत एका अर्धा सत्याबरोबर. कहाणी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.